अशा ठिकाणी नका जाऊ जिथं तुमचं चार चौघात वजन गटन. आणि केलायच प्लॅन जेवायला जायचा तर मग यावंच लागतंय गुणाटच्या चौफुल्यावरती हॉटेल जिवलग मध्ये खायला कंदुरी मटन.
अशी बी दिसतीस, कशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस, कशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा.
अभिषेक.
माझे रंभा ग, जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग,
नियोजन असं करायचं ना की चार चौघ जण बघत राहिले पाहिजे.
जीवाची लाडकी रंभा.
माझ्या बकरं कापण्याचा नाद आणि हॉटेल जिवलग जेवणाच्या क्वालिटीचा नाद कुणीच नाही करायचा.
कशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझे रंभा ग, जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग, सावळ्याची लाडकी रंभा.
हे बघा, अख्ख्या बकराच्या मटणाचा अर्का असणार पिवळं सूप हे असं टाकणार आणि याच्याशिवाय चव येत नाही, तुम्हाला बी माहिती आहे. साधी मटन कंदुरी थाळी फक्त 250 रुपये आणि स्पेशल मटन कंदुरी थाळी फक्त 350 रुपये. विशेष म्हणजे जेवल्यानंतर तुम्हाला एका थाळीवरती एक आईस्क्रीम फ्री मध्ये भेटणार आहे.
माझे रंभा ग, जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग, सावळ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग, जीवाची लाडकी रंभा.
पत्ता तर तुम्हाला माहितच आहे, गुणाटचा चौफुला म्हणजेच पाण्याच्या टाकीजवळ नावरा चिंचणी रोड, निसर्गरम्य परिसरामध्ये हॉटेल जिवलग.
माझे रंभा ग, जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग, सावळ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग, जीवाची लाडकी रंभा.